नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आपल्या दिल्ली सिरीजमध्ये सदर बाजारचा पार्ट टू. पार्ट वनमध्ये आपण बघितलेलं आहे सदर बाजारमधल्या ड्रायफ्रूट्स आणि मसाल्यांचं मार्केट. आज आपण कपड्यांचं पूर्ण मार्केट बघणार आहोत. इथे तुम्हाला लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे कपडे मिळतील आणि असं नाही आहे की इथे कपडे स्वस्त मिळतात म्हणजे यूज केलेले आहेत असं बिलकुल नाही आहे. इथे तुम्हाला होलसेल रेटमध्ये कपडे मिळतील. लटकन, ज्वेलरी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या काही ज्वेलरी रिलेटेड आहे हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल, कारण एकाच ब्लॉगमध्ये सगळं शेअर केलं तर तुम्हीसुद्धा बोर व्हाल. तर हे जे bridal lehenga तुम्हाला दिसतात, तुम्हाला विश्वास बसणार नाही की ह्या लेहंग्यांची प्राईस फक्त अडीच ते तीन हजार रुपये होती. सांगताना तुम्हाला ते साडेचार किंवा पाच हजार रुपये सांगतील, पण तुम्हाला हे अडीच ते तीन हजारामध्ये लेहंगे मिळतील. आणि ब्रायडल बाकीचे जे सिंपल साधे मेहंदीला वगैरे आपण घालतो ते तर तुम्हाला अजून स्वस्त मिळतील. मी शॉपमध्ये सुद्धा क्वालिटी बघितली आणि इथे सुद्धा क्वालिटी बघितली, सेम क्वालिटी आहे. कधी कधी तर शॉपपेक्षा पण भारी क्वालिटीचे तुम्हाला इथे लेहंगे मिळतील. आणि हे जे लेहंगे मिळतात ते तुम्हाला दीड ते दोन हजारापर्यंत मिळतील, कधी कधी हजार रुपयामध्ये सुद्धा तुम्ही.
घेऊ शकता.
त्यानंतर आपण शॉपमध्ये जे रेडीमेड ब्लाऊज बघतो, पेटीकोट्स वगैरे बघतो, हे तुम्हाला असे रोडवरती विकत मिळतील. आणि असे रोडवर विकतात म्हणून त्याची क्वालिटी खराब आहे किंवा यूज केलेलं आहे असं बिलकुल नाही आहे. हा एकदम नवीन कोरा माल असतो तिथे आणि होलसेल रेटमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर शॉप वगैरे टाकायचं असेल त्यासाठी सुद्धा तुम्हाला तिथे चांगल्या बजेटमध्ये गोष्टी मिळतील आणि एक दोन गोष्टी घ्यायच्या असतील ना तरीसुद्धा तुम्हाला त्या चांगल्या रेटमध्ये मिळतील. रविवारी सदर बाजारचा मार्केट जो आहे तो भरतो आणि सकाळी दहा वाजल्यापासून गर्दी असते आणि खूप लेहंग्यांच्या वगैरे व्हरायटी तुम्हाला तिथे मिळतील. Readymade blouse, trending trending pattern मिळतील. म्हणजे मी म्हणेल दिल्लीमध्ये, अख्ख्या दिल्लीमध्ये सगळ्यात स्वस्त जे मिळतं ते सदर बाजारमध्ये मिळतं. फक्त तुम्हाला स्वतःला व्यवस्थित तिथे जपून ठेवावं लागतं, कारण तुमचा मोबाईल किंवा तुमची बॅग, तुमचं तुमचे पैसे कधी पटकन चोरीला जातील ना तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही. इतकं थोडंसं डेंजरसुद्धा आहे तिथे. लटकन, ज्वेलरी वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन. आणि तुम्ही प्राईस जर ऐकाल ना तर तुम्ही शॉक व्हाल. सगळंच एका ब्लॉगमध्ये जर मी तुम्हाला शेअर केलं तर तुम्ही बोर व्हाल. यासाठी आज आपण फक्त कपड्यांचा मार्केट बघणार आहोत आणि तिथे तुम्हाला शर्टच्या पण खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील, खूप सारे टी शर्ट्स वगैरे मिळतील आणि खूप म्हणजे ए टू झेड कपडे तुम्हाला मिळतील. हे तर दहा दहा रुपयाला होतं, हे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेल. आणि इथे तुम्हाला वेगवेगळे सूट म्हणजे ट्रेंडिंग सूट, दुपट्टा, त्यानंतर लेहंग्यावरती वगैरे आपण जी ओढणी घेतो ते सगळं तुम्हाला, आणि कुर्ते वगैरे वगैरे सगळं म्हणजे ए टू झेड तुम्हाला मिळतं. म्हणजे तुम्ही ह्यासाठी मी सांगते की दिल्लीला जर फिरायला आलात ना तर रविवार जर असेल ना तर नक्की सदर बाजारला जा.
सगळं तिथे तुम्हाला मिळतं. आणि तिथे खूप सारे शॉपसुद्धा आहेत की ज्यांचे ज्यांची दुकानं आहेत, म्हणजे ज्यांना होलसेलमध्ये सगळं घ्यायचं आहे त्यांच्यासाठी तिथेच तुम्हाला म्हणजे सदर बाजारमध्ये सगळ्या गोष्टी मिळतील. हे होते पिलो कवर आणि इतके भारी भारी ट्रेंडिंग पॅटर्न होते आणि हे फक्त तुम्हाला शंभर ते दीडशे रुपयामध्ये पाच मिळणार आहेत. असं जर तुम्ही शॉपमध्ये घ्यायला गेला तर तुम्हाला खूप जास्त कॉस्टली पडतं. आणि हेच ते lehenga, bridal lehenga जे आपण दुकानामध्ये घेतो सेम क्वालिटीचे होते, त्यापेक्षा पण भारी क्वालिटी होती आणि अगदी दोन ते तीन हजारामध्ये ते lehenga तुम्हाला मिळू शकतात. आणि तुमची जी बार्गेनिंग स्किल आहे त्याच्यावर तीसुद्धा डिपेंड आहे. आणि लिटरली मला वाटलं की मी ऐकून होते की ते lehenga जे आहेत ते एकदम स्वस्त मिळतात, तर मला वाटलं की क्वालिटी खराब असू शकते, पण नाही, क्वालिटी एक नंबर. म्हणजे जे आपण शॉपमध्ये घेतो ना तेच हे lehenga. म्हणजे हा ग्रीन कलरचा जो lehenga आहे तो लिटरली आम्हाला शॉपमध्ये दहा हजार प्राईस सांगितली होती आणि आम्ही इथे जेव्हा विचारलं तर त्यांनी आम्हाला स्टार्टिंगच साडेतीन सांगितले, म्हणजे आपण बार्गेनिंग करून अजून कमीमध्ये घेऊ शकतो. आणि इतके व्हरायटी होते ना की असं वाटत होतं सगळे घ्यावे, पण आम्हाला काही गरजच नव्हती, त्याच्यामुळे आम्ही lehenga नाही घेतले, कारण घेऊन नुसतंच पडून काही फायदासुद्धा नाही. पण तुम्ही बघू शकता किती वेगवेगळ्या कलर पण आहेत आणि पॅटर्नसुद्धा आहेत आणि खूप भारी म्हणजे खूप भारी lehenga तुम्हाला तिथे मिळतील. त्यानंतर सगळ्याच कपड्यांमध्ये तुम्हाला ए टू झेड गोष्टी तिथे मिळतील आणि मेकअपच्या गोष्टींचं तर विषयच नाही, पण ते तुम्हाला आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल. आणि तुम्ही ज्वेलरी आणि लटकनचे प्राईज ऐकाल ना तर तुम्ही शॉक व्हाल. आणि क्लचर्स वगैरे, ट्रेंडिंग क्लचर्स वगैरे तुम्हाला सगळं तिथे मिळतील आणि खूप भारी आहे. म्हणजे पूर्ण दिवस तुमचा तिथे फिरण्यात जाऊ शकतो, इतकं ते भरलेलं असतं पूर्ण मार्केट. खूप गर्दी असते, खूप लोकं येतात. कारण नॉर्मल जरी तुम्ही म्हणजे दिल्लीमध्ये दुसऱ्या कुठून घेतली ना ती गोष्ट आणि तिथे घेतली तरी तुम्हाला अर्ध्या प्राईजचा डिफरन्स जाणवेल, इतकं डिफरन्स आहे. आणि हे रेडीमेड ब्लाऊज तुम्ही विचार नाही करू शकत, फक्त शंभर ते दीडशे रुपयाला होते. तर असं वेगवेगळे कपड्यांचे प्रकार तुम्हाला सदर बाजारमध्ये होलसेलमध्ये सुद्धा मिळू शकतात किंवा नॉर्मल जरी एक दोन घ्यायचे असेल तरीसुद्धा मिळू शकतात. I hope तुम्हाला हा ब्लॉगसुद्धा आवडला असेल आणि आधीचे सुद्धा आपले दिल्ली सिरीजचे ब्लॉग नक्की बघा. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत सदर बाजारमधलं ज्वेलरीचं मार्केट आणि ते तुम्हाला नक्कीच आवडेल याची मला पूर्ण खात्री आहे. तर तो ब्लॉगसुद्धा बघायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.